नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. भारतीय बौद्ध महासभेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार. अहमदपूर येथील सिद्धार्थ कॉलनीतील संस्कार बुद्ध विहारात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या व बौद्धांची मातृसंस्था म्हणून संबोधल्या जाणाऱ्या भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा अहमदपूरच्या नूतन कार्यकारिणीचा उपस्थित मान्यवर व समाज बांधवांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी तालुकाध्यक्ष प्रसाद गायकवाड, उपाध्यक्ष बालाजी दुगाणे, संस्कार विभाग महेश दसवाडीकर, सरचिटणीस माधवराव तिगोटे, कोषाध्यक्ष सोमप्रकाश सूर्यवंशी, सचिव वैजनाथ सुरवसे, सल्लागार रासू कांबळे, गौतम सोनकांबळे, विठ्ठलराव गायकवाड, बालाजी तुरेवाले, नामदेवराव साबणे, पांडुरंग धर्माधिकारी, भुजंगराव कांबळे, ॲडव्होकेट राजपाल गायकवाड, ॲडव्होकेट अमित गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर भालेराव, कोषाध्यक्ष बाबासाहेब कांबळे लेंडेगावकर, सल्लागार सुजित गायकवाड, एम एन क्षीरसागर, संजूकुमार भालेराव, प्राध्यापक माधव तलवारे, अमोल कांबळे, डॉक्टर धम्मसागर वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुजित गायकवाड यांनी केले, तर आभार जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर भालेराव यांनी मानले. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.